शुभ सकाळ. प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण काही नाही, असंच साधा सिंपल व्हिडिओ काढते मी. तर इथे मी कढी बनवली छान अशी, तर राहून गेलं. तर बघा छान अशी कढी, तर भजी टाकून करणार आहे, पकोडे म्हणू शकता. मी बनवून ठेवलं आणि ते छान असा आपण भात बनवला. माझा तर उपास आहे मुलाला आणि सुन्यासाठी. इथे आपण एक भाकरी बनवली कडक छान बाजरीची. बघा छान अशी कढी बनवली आपण. आता उकळली की मग आपण याच्यात पकोडे किंवा भजी म्हणू शकता ते सोडून देऊ. आणि कढीचं एक वैशिष्ट्य आहे की ते ना तुम्ही मीठ आहे ना कधी पण उकळीच्या आधी नाही टाकायचं. उकळीच्या आधी टाकलं की कढी फुटते. तर कधी पण उकळल्यानंतर मीठ टाकायचं आणि घट्ट छान अशी कढी तयार होते. बघा किती छान अशी कढी रेडी आपली. खूप पसारा पडला बघा, अजून भांडे गिंडे पडले. अजून मी भोपळा घाऱ्या बनवणार आहे, पण त्याचा व्हिडिओ टाकेन नंतरला. तर बघा आता याला उकळी आली की आपण भजी टाकू. इथं भात ऑलरेडी आपला झाला आहे आणि भाकर पण झाली आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करा, छान छान कमेंट करा. अजून काय पाहिजे नाही, सपोर्ट महत्त्वाचा. तर बघा आपल्या आता उकळी आली आहे. आपण आता हे भजे किंवा पकोडे टाकून घेऊ कढीत. आणि जास्त उकळवायची नाही, नाही तर मग ती फुटते. तर स्लो गॅसवरच बनवायची, नाही तर उतू पण जाते आणि फुटते पण. तर आता मी पकोडे टाकून घेतले. तर हे फक्त आपण अजून 2-3 मिनटं हे पकोडे याच्यामध्ये शिजवून घेऊ आणि मग आपण गॅस बंद करून घेऊ. तर बघा स्लो गॅसवरच पण अशी उकळी आली आणि पकोडे पण आता छान शिजले असतील, मी तुम्हाला दाखवते. आणि आपण आता बंद करून घेऊ. बघा ते नंतर पण ते शिजतात कढीमध्ये, ते फुगतात, तर त्याला काही जास्त शिजवायची गरज पडत नाही. बघा छान असे पकोडे शिजतील आपले. तर आता आपण गॅस बंद करू. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.